मित्रांनो, तुम्ही आज बघत असाल या व्हिडिओमध्ये एक छोट्या भाऊने आपलं ह्या पकडलेले मरल म्हणून त्याचं नाव आहे, माशाचं नाव आहे हे बघा. त्याच्यानंतर छोटे दुसरे मासे आहेत, क- कलवाडी म्हणून असं ते पण पकडलेले आहेत. आणि त्यानंतर एक चिंबोरी पण आहे. हे साईडला तुम्ही चिंबोरी दाखवता, हे बघा, या साईडला चिंबोरी पण आहे. बाटलीत ते ठेवलेत मासे. आणि हे बघा, सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी मित्रांवर. आज बघत असेल की एक छोटा भाऊ आज आपल्याकडे अशी मासे पकडतोय. अं, गळ टाकलेले त्याने आणि पाण्यात दोन गल घेऊन बसलेले आहे. हे बघत असेल तुम्ही, आता ते दोन गल आहेत हातामध्ये आणि त्यांनी प्रयत्न करायला लावले आहेत मासे कसे पकडायचे ते. मित्रांनो, तुम्ही आज बघत असेल या व्हिडिओमध्ये एक छोट्या भाऊने आपलं ह्या पकडलेले मरल म्हणून त्याचं नाव आहे, माशाचं नाव आहे हे बघा. त्याच्यानंतर छोटे दुसरे मासे आहेत, क- कलवाडी म्हणून असं ते पण पकडलेले आहेत. आणि त्यानंतर एक चिंबोरी पण आहे. हे साईडला तुम्ही चिंबोरी दाखवता, हे बघा, या साईडला चिंबोरी पण आहे. बाटलीत ते ठेवलेत मासे. आणि हे बघा, आणि प्रयत्न करतोय मासे पकडायचा, पण गलाला काही व्यवस्थित लागत नाही. आणि हे बघा, त्यांनी भरपूर याच्यात पकडलेले आहेत.
त्याचे पण आहेत ना, तर काढला आता.
हे बघा मासे कसे आहेत, छोटे कलवाडे आहेत आणि गलाला तो पकडतोय.
निसर्ग खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही बघत या व्हिडिओमध्ये. आणि दोन्ही साईडून पाणी आहे, मधीत पूल आहे, त्याला आपण मोरी बोलू शकता.
रोंजा का?
हे बघा, त्याचा दुसरा एक पार्टनर आलेले आहे, ते जोडीला मासे काढायला मदत करायला आलेले आहे.
आणि लोकेशन पण खूप सुंदर आहे.
आणि एक दोघं जण आहेत आणि तुम्ही बघत असतील या व्हिडिओमध्ये ते खूप असतात.
बघा आम्ही मासा कशी करता.
तो बोलतो आम्ही कसे मासे पकडतो असं तो बोलतो, व्हिडिओमध्ये बोललेले आहे. तर बघूया आता लाईव्ह तुम्हाला दाखवतोय अं, कसे पकडतोय मासे. लोकेशन खूप सुंदर आहे. एक अं, मोरी आहे, म्हणजे पूल त्याला बोलतात. तर हे पुलावरून इकडेची तुम्ही बस इकडे इकडे तो मासे पकडतोय. आणि ते तिकडे पण एक माणूस आहे, हे बघा त्या व्हिडिओमध्ये एक तिकडशी या तिथे कुठेतरी आहे माणूस. एवढा काय झूम होत नाही आपला मोबाईल, पण तिथे एक बसलेले आहे मासे पकडायला. त्यानंतर हा दुसरा इकडे एक व्यक्ती काय आहे, ह्यो एक आणि ह्यो तिसरा, म्हणजे तीन व्यक्ती मासे पकडतात.
मोरीच्या शेवटच्या कोपऱ्यावरती टाकलेले गल आणि हा बघायचा कांडा दिसतो, हा गलाचा कांडा आहे, हा गल आहे, त्याचा कांडा येते आणि प्रयत्न चालू आहेत. मग लागतो का? त्याचा जोडीदार दुसरा एक आलेला इकडे. नेमकी पाऊस पण आलेले, कांडा आला लागलेले. म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की मासा लागला ना रे, मासा लागलाय, मासा लागलेले. त्या गलाला जरा ढोसक्या मारतोय, अजून काय खेचलेलं नाही पूर्ण माशाने. बघूया, प्रयत्न चालू आहेत त्याचे.
त्या दिवशी आलो तर दोन पा- एक पाटी काढला.
मोठा बारका मोठा
हा मोठा. तेव्हा डायरेक्ट आतलं खुसत घेतलेली इथं. हा नाही, हा तिथं टाकला ना, घेतला का टाकावर निघतच नव्हता. ही इथलं पाणी मोडलं तरी पण पकडला.
टोचकं मार लागलेले गलाला गलाला. आणि हा इकडे एक उभा आहे.
मोबाईल कोणता आहे? आमच्या नानाने तो वन प्लस घेतला.
लागली लागली
तर कळला
थांब ना,
चुतिया झाला मासा घालवा येते. त्यांच्या कानामध्ये ना
लागली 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 अरे लागली लागली, थांब थांब.
दाखव.
डाकू कुतरले नाही, डाकू. हे बघा, छोट्या भावाने डाकू कुतरले. मित्रांनो तुम्ही बघा असेल, डाकू कुतवला नाही. हे बघा डाकू. आणि हा इकडे आहे बघा, एवढा त्याचे रगत त्याचे निघलेले आहे आणि तो गल त्याचे पूर्ण तोंडामध्ये गेलेले आहे. मी या व्हिडिओमध्ये बघत असतील, त्याने आज लाईव्ह आपल्याला मासा पकडून दाखवलेले आहे. बघा किती भारी दिसतोय डाकू.
हवा फोन
हे मासे याचे आहेत. हे बघा, ते बाटलीमध्ये ते पकडले आहेत. एक पाता पकडलेले, बाटलीत त्याने मासे ठेवलेले आहेत. आणि हे बघा, यो दिसतो तुम्हाला ना या याच्यामध्ये, थांबा व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला. एक अं, छोटासा पाता पकडले त्याने आणि बाकीच्या
सर्व
कडवाली का, हां कडवाली आहेत. एवढं म्हणजे तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक कडवाली आणि बाकीचे नाही, कडवाल्या तीन आहेत आणि एक पात्या पकडलेले. आणि या इकडे त्याने त्याला काढा लावलेले, गलाला गुंतलेले तो डाकू. हे बघा, तो डाकू गुंतला होता, डाकू त्यांनी काढलेले. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दुसरे मासे जे दिसतात तुम्हाला लाल टी शर्टवाला जे आहे ना भाऊ, छोटा भाऊ, आणि इकडे त्यांनी हे मासे पडलेत. हे बघा, हे हे साईडचे मासे ते याचे आहेत आणि इकडचे मासे आहेत ते या लाल टी शर्ट टी शर्टवाल्याचे आहेत. आणि त्यांनी एक छोटीशी एक चिंबोरी पण पकडलेली आहे, फातरा असा पकडला चिंबोरीचा. हे बघा, चिंबोरीचा फातरा आहे आणि याच्यामध्ये हे बघा, याच्यामध्ये क- कलवाड आहेत छोट्यावाल्या, एक्सपर्ट आहेत पकडणार आहे. तुम्ही मग असं ना तुम्हाला मग असे बोललो होतो काही त्यांनी आता खूप खूप मोठी चिंबोरी पकडलेली आहे.
अरे मंगाशी म्हणजे
हे बघा, त्यांनी किती मोठी चिंबोरी पकडलेली आहे, खूप मोठी चिंबोरी आहे. हे बघा, खूप मोठी चिंबोरी पकडलेली आहे. आणि त्याने मासा सुद्धा पकडलं होतं आणि चिंबोरी तर मोठी पकडलेली आहे. एवढ्या जस्ट त्याने अं, याच्यावरून काढलेले आहे, इथून एक कोपऱ्यातून काढलेले आहे.
तिथून तिथून नाही तिथून.
हा नाही, इथून काढलेले आहे, इथून या साईडून त्यांनी काढलेली चिंबोरी. तर आता त्याच्याकडे जर चिंबोऱ्या किती आल्या रे? दोन आले का तीन?
तीन.
तीन, चार चिंबोऱ्या.
तीन नाही, चार.
तो असं बोलतो की चार चिंबोऱ्या झालेल्या आहेत. कुठे चार आहेत ते सगळ्या?
खालती.
हा, ते माशांच्या खाली आहेत. आता ही सर्वात मोठी चिंबोरी पकडलेली आहे. हे बघा, तुम्ही चिंबोरी बघत असाल मित्रांवर, खूप मोठी चिंबोरी आहे. आजची भाजी त्याची चांगली एकदम झालेली आहे. पायताच पायताच आता तिसरा पण व्यक्ती आलेला आहे. इकडे पण एक गळ टाकतोय, त्याचं नाव आहे गणेश. आणि इकडे दोघं जण आहेत, इकडे दोघं जण आहेत आणि आता तीन जण झालेत. तिघ जण आता मासे काढा आलेले आहेत आणि एक चौथा इकडे काय आलेले आहे, त्याचं नाव आहे भगवान, हे पण मासेकडे पकडा आलेले आहे.
कुठे?